द्वारका उड्डाण पुलावरती संध्याकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान आयशर ट्रक आणि पिकअप छोटा हत्ती यांच्यामध्ये भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये तीन ते चार जण जागीच ठार झालेत अशी माहिती समोर आली आहे, तर पाच ते सहा जण गंभीर जखमी झालेत. प्राथमिक माहितीनुसार गाडीमध्ये सिडकोमधील सह्याद्री नगर येथील तरुण असल्याची शक्यता वर्तवली जाते. अपघाताच्या ठिकाणी स्थानिक नागरिकांनी धाव घेतली आणि मृत आणि जखमींना बाहेर काढण्यासाठी मोठे प्रयत्न केले. भद्रकाली आणि मुंबई नाका पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी तात्काळ रुग्णवाहिका बोलावून मदत कार्य सुरू केलं. जखमींना उपचारांसाठी सह्याद्री हॉस्पिटल आणि जिल्हा रुग्णालय इथे दाखल करण्यात आलं. या अपघातामुळे पुलावरील वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली होती. अपघाताचं नेमकं कारण अद्यापर्यंत स्पष्ट झालं नाहीये. पोलीस तपास सुरू आहे. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.